घनगाव. आत्ताच महानगरपालिका आयुक्त माननीय जी श्रीकांत साहेब यांना निवेदन दिले. निवेदनमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण प्रसारमाध्यमातून बघता GBSचा प्रादुर्भाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा संसर्ग वाढत असताना छत्रपती संभाजीनगरमध्ये याची दक्षता घेण्यात यावी करिता निवेदन दिले. निवेदनमध्ये आपण कशा पद्धतीने दक्षता घ्यायला पाहिजे या काही सूचना आम्ही आमच्या वतीने याच्यामध्ये मेन्शन केल्या. आयुक्तांना सांगण्यात आलं की आपण वरिष्ठ डॉक्टरांशी चर्चा करावी, याचा प्रादुर्भाव कोविडसारखा परिस्थिती निर्माण नाही व्हावं करिता आपण याला कुठंतरी थांबवलं पाहिजे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये एकही पेशंट याचा आढळलेला नसून ही चांगलीच आनंदाची बाब आपल्या छत्रपती संभाजीनगरकरिता आहे. परंतु पुण्यामध्ये याचा संसर्ग मागील आठवड्यामध्ये जर आपण आकडा चेक केला तर 1वरून 100वर जायला वेळ नाही लागला. आज 1वरून 100वर गेला, 100वरून 1000वर जायला वेळ लागणार नाही. म्हणून माननीय आयुक्त साहेबांना काही सूचना केल्या. सूचनामध्ये असं मेन्शन करण्यात आलं की GBS जो गुइलेन बॅरो सिंड्रोम हा GBSचा संसर्ग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढत आहे, पुण्यामध्ये वाढला, छत्रपती संभाजीनगरमध्ये याची कशी पद्धतीने दक्षता घ्यायला पाहिजे, नियमित पाणी परीक्षण केलं पाहिजे. याच्यामध्ये शुद्धीकरण प्रक्रियेमध्ये आपण जी टीम नेमलेली आहे, जलशुद्धीकरण जर 3 वेळा होत असेल तर याच्यामध्ये आपल्याला काही बदल करता येईल का, याकरिता या बाबीकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर सार्वजनिक जनजागृती केली पाहिजे, कारण दूषित पाण्यामुळं हा संसर्ग, हे विषाणू दूषित पाण्यामध्ये आढळतात. सार्वजनिक जागृती केली पाहिजे. नागरिकांना पाणी उकळून प्या याकरिता सूचना केल्या पाहिजे. शहरात असलेल्या अनेक हॉटेल आहेत, त्याच्यामध्ये आपण सहजच आपल्याला असं वाटतं की तहान लागल्यानंतर लवकर आपण पाणी कुठेही जाऊन पितो, तर एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन आपण जर पाणी पितोय तर ते पाणी स्वच्छ आहे का याचीसुद्धा आपण दक्षता घ्यायला पाहिजे. आपली टीम नेमली पाहिजे. शहरामध्ये विविध ठिकाणी हजारो हॉटेल्स आपल्याला दिसत आहेत, त्यामध्ये देखील आपण याचा पाठपुरावा केला पाहिजे. पाणी पुरवठा व्यवस्थापन सुधारणा, गळती, दूषित जलस्रोतापासून संरक्षण करण्यासाठी आपण एक टीम नेमावी. महानगरपालिकेने त्वरित लक्ष घालून या सर्व उपाययोजनेकडे आपण बारकाईने लक्ष देऊन त्याच्यामध्ये काहीतरी पर्याय काढला पाहिजे आणि हा संसर्ग इथं वाढू द्यायला नाही पाहिजे.
कमिशनरने काय आश्वासन दिलं?
कमिशनर साहेबांनी आश्वासन दिलं नाही, आम्ही कमिशनर साहेबांशी चर्चा केली. कमिशनर साहेबांनी सांगितलं की हा प्रादुर्भाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये आढळून आलेला आहे. हा संसर्ग वाढत असताना आपण या ठिकाणी काहीतरी एक विशेष टीम नेमली पाहिजे, अशा त्यांनी सूचना केल्या त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांना.
काही जनजागृती करणार आहे का तुमच्या मार्फत तुम्ही?
नाही, आम्ही तर जनजागृती आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगितलं, डेलिगेशन आपण प्रसिद्ध केलं. मी माझ्या फेसबुकवरून देखील सांगेल की आज आपण ह्या गोष्टीला इझी नका घेऊ, कारण कोविडला आपण सुरुवातीला इझी घेतलं होतं, पण कोविडचा प्रादुर्भाव संपूर्ण जगाने बघितला. करोडो लोक त्याच्यानी आज मृत्युमुखी गेले, मृत्युमुखी पावले. असा ह्या संसर्गामुळे आधीच आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतोय. याला आपण इझी न घेता याची चांगल्या पद्धतीने जनजागृती केली पाहिजे. Thank you.
चालेल.